आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल आला.
Snow Music.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
नाशिक विभागीय सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या अध्यक्षपदी आणि भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीवर नगरमधील आनंदी बाजार येथील रहिवासी वसंत लोढा यांची निवड झाली. त्याबद्दल आज आनंदी बाजारमधील व्यापारी आणि रहिवाशी यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अजय गुगळे, दिलीप पाठक, सुहास पाथरकर, श्रीकांत गायकवाड, शेखर गांधी, मुकुंद वाळके, इदू खानसाहेब, विनायक दिकोंडा, राजेंद्र गायकवाड, महेंद्र कवडे, संजय शहाणे, राजेंद्र कुलकर्णी, मनीष लोढा, संतोष भागवत, राजेंद्र भागानगरे, संतोष लोढा, प्रकाश सैंदर, संजय वल्लाकट्टी, सतीश रासने, किरण देशमुख, रवी सग्गम, राहुल लोढा, दीपक देहरेकर, बाळासाहेब खताडे, संतोष लोढा, दीपक दंडनाईक, पवन बोगावत, तुषार डबीर, रवी चवंडके, संदीप शिंदे, भरत बागरेचा, कालिदास रासने, सागर शिंदे, सतीश विश्वरूप आदी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या नाशिक विभागीय संचालक मंडळाची निवडणूक नुकतीच बिनविरोध झाली. यानंतर नवनिर्वाचित संचालक मंडळाच्या बैठकीत नाशिक विभागीय पतसंस्था फेडरेशनच्या अध्यक्षपदी नगरच्या पंडित दीनदयाळ पतसंस्थेचे चेअरमन वसंत लोढा यांची बिनविरोध सर्वानुमते निवड करण्यात आली. तर भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीवरही लोढा यांची निवड करण्यात आली. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पक्षाच्या संघटनात्मक निवडणुकांअंतर्गत त्यांच्या नियुक्तीची घोषणा केली आहे.
नगर शहर सुधारायचं आहे. या पदाच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून नगर शहर पूर्णपणे मागं पडलेलं आहे.
प्रतिनिधी महेश कांबळेंसह Active Marathi News, Ahmednagar.
आपल्याला हे नगर शहर सुधरवायचं आहे. त्या दृष्टिकोनातनं नगर शहराच्या विकासामध्ये आपण सगळेजण सहभागी होऊया. नगर शहरातले रस्ते, नगर शहरातली पाण्याची अवस्था, नगर शहरातल्या आरोग्याची अवस्था, नगर शहरातल्या साफसफाईची अवस्था, नगर शहरामध्ये मोठं काहीतरी चांगला एखादा उद्योग आला पाहिजे. नगर शहरामध्ये आता येत्या सव्वीस तारखेला नितीनजी गडकरी येत आहेत, तर त्यांच्या पुढे या शहरातल्या रस्त्यांच्या बाबतीत पण आपण त्या ठिकाणी प्रश्न मांडणार आहे. आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हे नगर शहर जे दहा वर्ष मागं पडलेलं आहे ते विकासापासून, तर त्याला पुढं आणण्याचं काम आपण आपल्या सर्वांच्या सहकार्यानं करायचं आहे.
आपल्या ॲक्टिव्ह मराठी न्यूजला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.